सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही सोलापुरातून झाली, ही बाब देशात आणि महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवावी असं आवाहन ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी केलं.
सोलापूर सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचा सन 2023-24चा बक्षीस वितरण समारंभ शिवानुभव मंगल कार्यालय इथं मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल हे होते. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, ट्रस्टी सदस्य सुनील रसाळे, ट्रस्टी सदस्य नरसिंग मेंगजी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, हेमा चिंचोळकर, उत्सव अध्यक्षा लता फुटाणे, सामाजिक कार्यकर्ते श्रीशैल बनशेट्टी यांच्यासह मंडळाचे विश्वस्त पदाधिकारी उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणातून बोलताना ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल म्हणाले की, सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही सोलापुरातून झाली, ही बाब देशात आणि महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावी.
इतिहास सगळ्यांनी सांगितलं, आपण ह्याच्यामध्ये कमी पडलो की आपण जगातल्या पहिली व्यक्ती आहे आपलं मंडळ की ज्यांनी गणपती बनवायला सुरुवात केलं. माझी मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती करणार आहे की काहीतरी नवीन फोकस आपण तयार केला पाहिजे की सुरुवात ज्या गणपती मंडळापासून झाली, टिळकांनी सुरू केलं, त्याचं काहीतरी मोठेपण आपण केलं पाहिजे, हे महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचलं पाहिजे असं माझं मत आहे. येणाऱ्या महाराष्ट्र शासनाला पण कळवलं पाहिजे की हे मंडळ जेव्हा सोलापुरात सुरू झालं, टिळकांनी जरी सुरू केलं असलं तरी आता ह्या मंडळाची इज्जत ही महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे असं माझं मत आहे. आणि माझी नम्र विनंती आहे लोकांना की या मंडळाला आपण मुंबईमध्ये बोलवून त्याचा सन्मान करावा अशी माझी नम्र विनंती राहणार.